ओम साईराम Ganesh Jyoti चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत सुका जवळा. आ हा हा, जवळा बघून तोंडाला पाणी आलं ना, तर चला करूया आपण सुका जवळा. सुका जवळा करायला अतिशय सोपा आहे, परंतु हा जवळा कसा साफ करायचा किंवा कशा प्रकारे त्याच्यातून आतमध्ये माती वगैरे असते ती कशी काढायची हे नवशिक्यांसाठी मी हा संपूर्ण व्हिडिओ दाखवला आहे. व्हिडिओ नक्की बघा. कोकणामध्ये सुकट, कोणी कोलिम बोलतं. तर बघा हे सुकट आहे ना, अशी साफ करायची. बघा चाळणीतनं घाण पडते, तर इथे चाळणीतून मी चाळून घेते आधी. अशा प्रकारे साफ करून घ्यायची. आता ही गोष्ट तर सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु नवशिकी मुली असतात किंवा ज्यांना काहीच माहिती नाही तर त्यांच्यासाठी हे मी दाखवते तुम्हाला की ती कशा प्रकारे साफ करून घ्यायची. तर हे बघा किती खाली असं घाण आणि म्हणजे वाळू असते किंवा असे खडे असतात. प्रकारे बघा एवढी घाण अशी निघाली आहे, पाकडून पण निघते बघा. त्यानंतर पण ही अशी स्वच्छ अशी निवडायची. याच्यामध्ये त्याला हे म्हणतात, खडे म्हणतात किंवा अशी ऊ म्हणतात त्याला. ऊ त्यामध्ये भेटली तर तुम्हाला मी दाखवते, ती खरी काढायची असते आणि त्याच्यामुळे पोट वगैरे पण खराब होतं ती गेली तर. तर ह्याची काळजी घेऊनच ही सुकट बनवायची. अशा प्रकारे निवडून सगळा घेतला आहे मी. त्याच्यातले खडे किंवा कचरा किंवा काही असे वेगळं काही घाण असेल ती काढून टाकली आहे. आणि मी आता ही सुकट आहे ती आता थोडीशी अशी भाजून घेते. भाजल्यामुळे कसा त्याचा वास वगैरे सगळा निघून जातो. जास्त पण नाही भाजायची, थोडी थोडी भाजून घ्यायची, 1-2 मिनटं बस. बघा आता ही थोडी भाजली गेली, याचा कलर बघा थोडासा असा लाल झालाय. आता मी गॅस बंद करते, काढून घेते, लगेच काढून घ्यायची. तर ह्या कोमट पाण्याने बघा आपण सुकट धुवून घेऊया. थोडा वेळ अशी पाण्यामध्ये खाली काय अजून खडे किंवा वाळू असते, रेती असते, ती सगळी खाली बसते. 5-10 मिनटं अशीच भिजत ठेवूया. सुकट 10 मिनटं भिजत ठेवले तोपर्यंत मी कांदा चिरून घेतला आहे. बारीक एक छोटा टॅमॅटो घेतला आहे, तसेच कोकम घेतले आहेत 5-6 आणि कोथिंबीर घेतली आहे, स्वच्छ धुवून निवडून चिरून घेतली आहे. कढीपत्ता घेतला आहे आणि लसणीच्या 4-5 पाकळ्या घेतल्या आहेत आणि त्याबरोबर मी अशी कैरी घेतली आहे. बघा मी असं थोडंसं कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवलेली, किती स्वच्छ निघाली आहे बघा. आणि वरचे कचरा काय घाण असेल ते खाली बसते आणि सुकट अशी वरती येते. तर आपण अशा प्रकारे सुकट थोडीशी पिळून घ्यायची, जास्त पण पिळायची नाही, त्यातला कस निघून जातो. तर थोडंसं असं पाणी असं हे करून घ्यायचं आणि अजून 2 पाण्यातून आपण स्वच्छ धुवून घ्यायची.
माती बघा, हे बघा माती. तर हे दाखवण्याचं कारण म्हणजे या नवीन मुली असतात, शिकतात, त्यांना ह्याच्यातलं काहीच माहिती नसतं. पण ही जी रेती आहे, माती आहे, कशी काढायची किंवा काय आहे, म्हणून ही पूर्ण प्रोसेस मी करून तुम्हाला दाखवली आहे. चम्मच मी तेल घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये मी लसूण घालते, कांदा घालून घेते. मी कांदे घेतले आहेत मी चिरून, आता घालते आणि त्याच्यासोबत टॅमॅटो पण मी घालून घेते. लाल झाला आहे कांदा. आता आपण मसाले सुके घालून घेऊया. तर इथे मी आता हळद घातली अर्धा चमचा, आता धना जिरा पूड घालते. त्यानंतर एक चमचाभर लाल तिखट घातलं आहे. तिखट तुमच्या चवीनुसार आवडीनुसार घाला. व्यवस्थित असं सुके मसाले मिक्स करून घेतले आहे. त्यानंतर आता आपण कोकम घालून घेऊया. कोथिंबीर थोडी घातली आहे. त्यानंतर आता आपण सुकट पण घालून घेऊया आणि मस्तपैकी चांगले तेलात परतून घेऊया. मिक्स करून घेऊया आपण. 2-3 मिनटं आपण असं थोडं परतवून घ्यायची आणि त्यानंतर तुम्हाला किती पातळ हवी आहे किंवा सुकी हवी त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालायचं. गरम मसाला पण घालून घेते, गरम मसाला राहिलेला. थोडा वेळ झाकण ठेवून एक 2-3 मिनटं शिजवून घेते, मग पाणी घालायचं. इथे आता 2-3 मिनटं बघा झाली आहेत. थोडंसं पाणी सुटलं आहे. इथे एक ग्लासभर मी पाणी घातलं आहे, कारण सुकट व्यवस्थित शिजायची आहे. चवीनुसार आपण मीठ घालूया. व्यवस्थित त्याला आता उकळी येईल आणि एक 5 ते 10 मिनटं शिजू द्या. तर आता खोलून बघूया, बऱ्यापैकी शिजली आहे. आता त्याच्यामध्ये आपण कैरीच्या फोडी घालूया.
छान वाटते, कारण कैरी सुक्या मच्छीमध्ये घातली की सुक्या मच्छीला खूप छान चव येते. आणि कैरी मी थोडी लेट घातली आहे कारण ती लगेच शिजते. ठेवूया. सुकटीची भाजी झाली आहे आणि आता याच्यावरती मी बघा मस्त कोथिंबीर वगैरे घालून घेते. तरी सुकटीची भाजी मी आता सर्व करून दाखवते. तर सुकट म्हटल्यावरती सगळ्यांनाच आवडते आणि ही भाजी भाकरी आणि चपातीबरोबर खायला खूप छान लागते. तर मस्त बघा तोंडाला पाणी सुटतंय. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा या पद्धतीने आणि हो, कमेंट करायला विसरू नका.